भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
आमचे मार्गदर्शक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश. या गौरवशाली महाराष्ट्राला अभ्यासू, तडफदार आणि कर्तबगार राजकीय नेतृत्वांची परंपरा लाभली आहे. याच परंपरेनं आज हा महाराष्ट्र देशाच्याच नव्हे तर अगदी जगाच्या नकाशावर मोठ्या डौलानं झळकतोय. अलीकडच्या राजकारणात शेकडो वाईट अनुभव जरी येत असले तरी महाराष्ट्राची दैदिप्यमान परंपरा याहीपेक्षा अधिक गतीनं साता समुद्रापलीकडं आपलं अस्तित्व अधोरेखित करेल असा जनतेला विश्वास आहे. हा विश्वास ज्या मुठभर राजकारण्यांमुळे टिकून आहे त्यात अगदी वरच्या क्रमांकावर आवर्जून नाव घ्यावं लागतं ते कट्टर हिंदुत्ववादी, अनेक धक्कादायक राजकीय घडामोडींचे किंगमेकर, कला, संस्कृती, राजकारणाचा अत्यंत प्रभावी संगम साधणारे आणि नव्या विकास पर्वाला आकार देणारे महाराष्ट्राच्या नवनिर्माणाचे विकास पुरुष, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण. तसेच सारेच राजकारणी आपल्याला एकसारखे वाटतात, पण रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत हे साफ खोटं ठरतं, कारण या व्यक्तिमत्वात जे वेगळेपण आहे ते तुम्हाला कोणामध्येच दिसणार नाही. संघाची शिस्त आणि जाज्वल्य देशभक्ती, सामाजिक प्रश्नांचा सखोल अभ्यास, प्रत्येकाशी वैयक्तिक नातं निर्माण करणारा जनसंपर्क, साहित्य, क्रीडा, नाट्य, कला, संस्कृती या क्षेत्रातली रसिकता आणि हाती घेतलेलं टास्क अगदी शंभर टक्के पूर्ण करणारं मराठी मातीचा स्वाभिमान आणि अभिमान असलेलं एकमेव नेतृत्व म्हणजे रवींद्र चव्हाण. या नेतृत्वाची इतकी सगळी गुणवैशिष्ट्ये असली तरी सर्वांना मनापासून आवडतो तो रवींद्र चव्हाण यांचा साधेपणा. कितीही मोठं पद असलं तरी कोणताही डामडौल नाही, कोणताही गाजावाजा नाही, कसलाही कार्यक्रम असला तरी थेट जनतेत मिसळणारं आणि त्यांच्या सुखदुःखाशी एकरूप होणारं हे नेतृत्व म्हणूनच आज लोकप्रिय बनलंय. नवीन कार्यकर्ते घडवणं, त्यांच्यावर संस्कार करणं, त्यांना समाजाच्या पाठीशी उभा करणं हे काम ते सातत्यानं करत आहेत. म्हणूनच तर आज विशाल परब यांच्यासारखे युवा नेतृत्व आणि तरुण उद्योजक रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत धडाडीनं प्रगती करत आहेत, जनतेच्या प्रश्नांसाठी अहोरात्र धावपळ करत आहेत.
नमस्कार, मी सन्माननीय आमचे लाडके पालकमंत्री, त्याचप्रमाणे आमच्या कोकणचे नेते, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचं वटवृक्ष ज्यांनी तयार केलं आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वजन आहे असे वजनदार माणूस, आमचे सर्वांचे लाडके, पालकत्व स्वीकारलेले आमचे रवींद्रजी चव्हाण सरांना मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मनापासून हृदयापासून परमेश्वराला एक आर्त हाक देतो की सन्माननीय चव्हाण साहेबांना खूप चांगलं आयुष्य लाभो, सन्माननीय चव्हाण साहेबांची तब्येत खूप चांगली राहो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, हीच एवढी परमेश्वराकडे आम्ही आराधना करतो.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
आमचे मार्गदर्शक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश. राजकारणाच्या मुख्य प्रवाहात खरं तर त्यांना राहायलाही आवडत नाही, परंतु राजकारणाचा प्रचंड अभ्यास आणि रणनीती आखण्यात, ती यशस्वी करण्यात त्यांचा हात कोणीच धरू शकणार नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात यशस्वी झालेलं ऑपरेशन लोटस असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतलं ऐतिहासिक सत्तांतर असेल, अशा अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचे ते किंगमेकर आहेत. त्यांची रणनीती विरोधकांच्या लक्षात येईपर्यंत इकडं रवींद्र चव्हाण आणि त्यांचे कार्यकर्ते गुलाल उधळून मोकळे झालेले असतात. परंतु हा विजयाचा धुरळा खाली बसायच्या आत रवींद्र चव्हाण एका नव्या टास्कच्या कामाला लागलेले असतात. अचूक रणनीती हेच या व्यक्तिमत्वाचं मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांचे डावपेच भल्या भल्यांना पाणी पाजतात. सतत जनतेच्या प्रश्नांवर चर्चा आणि विकासाचा ध्यास, महाराष्ट्र आणखी पुढं कसा नेता येईल यावरच विचार करणारी ही दोन व्यक्तिमत्व म्हणूनच आज रात्रीचे कितीही वाजले तरी एकमेकांशी संवाद साधल्याशिवाय झोपत नाहीत.
सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणखी भारतीय जनता पार्टीचे कोकणाचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कोकणातल्या कार्यकर्ता जवळजवळ दोन हजार किंवा एकोणीसशे शहाण्णवपासून मी काम करतो आहे. महायुतीमध्ये आम्ही काम करत असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला, या कोकणातल्या कार्यकर्त्याला कधी विधानसभेला लढायलाच मिळालं नाही, कधी लोकसभेला लढायलाच मिळालं नाही, कधी ग्रामपंचायतीला लढायलाच मिळालं नाही. प्रत्येक वेळेला युतीतला छोटासा वाटा हा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आला. चव्हाण साहेबांचं वैशिष्ट्य असं आहे की ते त्यांच्यासारखा एक नेता, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कोकणातल्या कार्यकर्त्याला लढण्याची उर्मी दिली.
निवडणूक लढू शकतो हे शिकवलं. म्हणजे जर तुम्ही दोन हजार चौदा नंतर किंवा दोन हजार सोळा नंतर रवींद्र चव्हाण साहेबांची कोकणातल्या भारतीय जनता पार्टीमध्ये एंट्री झाल्यानंतरचा इतिहास बघितला तर भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधींची संख्या कोकणातल्या सर्व जिल्ह्यात वाढल्यात. आम्ही पालघरमध्ये झेड झेडपी पंचायत समिती लढवली, ग्रामपंचायत लढवल्या. आम्ही ठाण्यामध्ये झेडपी पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगरपंचायती, महानगरपालिकेच्या निवडणुका सोबत लढवल्या. आम्ही रायगडमध्ये लढवल्या, आम्ही कर्जतमध्ये लढ लढवल्या, आम्ही महाडमध्ये लढवल्या, आम्ही रत्नागिरीत दापोलीपासून दापोली, गुहागर, अगदी सिंधुदुर्गातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायती लढवल्या आणि जिंकल्या. भारतीय जनता पक्षाला जिंकण्याची सवय लावणारा नेता अशीच रवींद्र चव्हाण साहेबांची ओळख आहे की जो लढण्याचा, जिंकण्याचा कॉन्फिडन्स दिलेला नेता अशी मी त्यांची ओळख आहे असं सांगेन. त्यांच्या वाढदिवसाला माझ्या मनापासून शुभेच्छा.
विकास कार्यात रस्ते हे वाहिन्यांसारखे काम करतात, त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग सक्षम असावा लागतो. भाजपच्या नेतृत्वानं अत्यंत क्रांतिकारक असा निर्णय घेतला आणि या पदाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपवली. एखाद्या सुस्तावलेल्या खात्यात वादळी काम कसं करायचं आणि त्याला जनतेच्या सेवेसाठी कसं कार्यक्षम बनवायचं याचा अत्यंत चांगला आदर्श रवींद्र चव्हाण यांनी आज महाराष्ट्रासमोर ठेवला आहे. गावागावांना जोडणारे पक्के आणि मजबूत रस्ते म्हणूनच आज जनतेच्या प्रगतीचा मोठा आधार बनत आहेत. गाडीच्या काचा लावून नव्हे तर स्वतः रस्त्यावर उतरून काम करून घेणारे रवींद्र चव्हाण म्हणूनच तर आज ठरले आहेत महाराष्ट्राच्या नवनिर्माणाचे विकास पुरुष.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू. हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू. ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
आदरणीय रवींद्र चव्हाण यांना वाढदिवसाच्या आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी आभाळा एवढ्या शुभेच्छा.
भाजपा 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 नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
आमचे मार्गदर्शक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्रजी चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुदस्सर शिरगावकर, शासकीय ठेकेदार, कणकवली. ललित वंजारे, ओरोस. दीपक दळवी, शासकीय ठेकेदार, कणकवली.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे,
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा, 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 भाजपा.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती, मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
सावित्रींच्या लेकींसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे,
कुणी न पीडित, कुणी न वंचित, आवासाची योजना, बळीराजाच्या कल्याणास्तव, पिकांना विमा अन अटल योजना, विकास रथ हा दौडत जाई बुलेट ट्रेनच्या गतीने, शहरे होती सुंदर सारी स्मार्ट सिटीच्या योजनेने.